महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ओबीसी बहुजन आघाडी स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती पक्षाचे सहसचिव दिगंबर लोहार आणि सयाजी झुंजार यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. ओबीसी आरक्षणासंबंधी सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकांवरील निकाल एकतीस जानेवारीपर्यंत लागेल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.
ओबीसी बहुजन आघाडी हा नव्यानं उदयाला आलेला पक्ष असून त्यामध्ये ओबीसीसह भटके विमुक्त अनुसूचित जाती जमाती तसंच अल्पसंख्याक समाजाला न्याय देण्याचा आघाडीचा प्रयत्न आहे. त्यातूनच महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आघाडीनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. प्रस्थापित राजकीय पक्षांनी आजवर कधीच या आघाडीला जमेत धरलेलं नाही. त्यामुळंच आगामी निवडणुका आघाडी स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती पक्षाचे सहसचिव दिगंबर लोहार आणि सयाजी झुंजार यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. ओबीसी आरक्षणासंबंधी सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकांवरील निकाल एकतीस जानेवारीपर्यंत लागेल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. पत्रकार परिषदेला एकनाथ कुंभार, शिवाजीराव माळकर, पंडित परीट, योगेश कुंभार, चंद्रकांत कोवळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.